नमस्ते फ्रेंड्स, आज आपण ज्युसी टेस्टी असं तवा चिकन बनवतोय. तसं पाहायला गेलं तर चिकनची भाजी सर्वचजण अगदी छान आणि चविष्ट बनवतात, परंतु चिकन बनवताना मॅरिनेशन हेही तितकंच महत्त्वाचं असतं. कसं आणि किती वेळ हे मॅरिनेशन करायचं, त्याचा फायदा काय होतो, हे सर्वच मी अगदी डिटेलमध्ये आजच्या व्हिडिओमध्ये सांगितलेलं आहे. त्यामुळे तुमचंही चिकन अतिशय मौसूद, टेस्टी आणि ज्युसी बनवून तयार होईल. हॉटेलमध्ये गेल्यानंतर याच भाजीसाठी भरपूर असे पैसे मोजावे लागतात. अगदी हॉटेलच्याच चवीची कोणालाही खरं वाटणार नाही असंच अगदी same to same tawa chicken आपण आज घरीच बनवतोय. रेसिपी आवडल्यास एक लाईक नक्कीच करा. चला तर मग फ्रेंड्स, पटकन वेळ न घालवता रेसिपीला सुरुवात करूयात. तवा चिकन बनवण्यासाठी चिकन शॉपमधून इथे मी अशा पद्धतीचे पीस कट करून आणलेले आहेत. या पीसेसला ब्रेस्ट पीस असेही म्हणतात. तवा चिकन आपण एक किलोच्या प्रमाणामध्ये बनवतोय, त्यामुळे इथे मी एक किलो चिकन स्वच्छ असे धुवून घेतलेलं आहे. तीन ते चार वेळा स्वच्छ असं पाण्याने धुवून घेतल्यानंतर आता आपण हे चिकन मॅरिनेट करतोय. तर त्यासाठी इथे मी आलं आणि लसणाची पाणी घालून बारीक अशी पेस्ट बनवलेली आहे. आता ही पेस्ट यामध्ये घालून घ्यायची आहे. त्यानंतर एक चमचा चवीप्रमाणे मीठ घालायचे. त्यानंतर इथे आपण पावडर मसाले घालतोय, तर त्यासाठी इथे मी हळद घेतलेली आहे अर्धा चमचा, अर्धा चमचा काळी मिरी पावडर घेतली आहे. त्यानंतर चिकन मसाला घ्यायचा आहे एक मोठा चमचा, कसुरी मेथी घरगुती साठवणीतला इथे एक ते दीड चमचा गरम मसाला पावडर घ्यायची आहे, काश्मीरी लाल मिर्च पावडर घ्यायची आहे आणि त्यानंतर धना पावडर घ्यायची आहे दोन मोठे चमचे. आता हे सर्व जे मसाले आहेत ना ते थोडेफार कमी जास्त प्रमाणामध्ये केले तरी देखील चालेल. आता हे सर्वच पावडर मसाले आपण या चिकनमध्ये असे घालून घ्यायचे. काश्मीरी लाल मिर्च पावडरमुळे आपल्या इथे तवा चिकनला रंग खूप छान येणार आहे. दोन मोठे चमचे लिंबाचा रस घालायचा आहे. दही घालायचं नाही, दही घातलं तर या भाजीला पाणी खूप जास्त सुटतं, त्यामुळे इथे पाण्याचा वापर आपल्याला तवा चिकनमध्ये कमी करायचा आहे, म्हणून इथे लिंबाचा रसाचा मी वापर केला आहे. आता हे संपूर्ण जे मसाले आहेत ना ते सर्वच ह्या चिकन पीसेसला असे कोट करून घ्यायचे आहेत. व्यवस्थित असं हे कोटिंग झाल्यानंतर आपल्याला अगदी परफेक्ट तीन ते चार तास हे जे चिकन आहे ना ते असंच मुरून द्यायचं आहे, म्हणजेच मॅरिनेशनसाठी असंच बाजूला ठेवून द्यायचं आहे. बऱ्याच वेळेला काय होतं ना की ज्यावेळेस आपण असं हे चिकन बनवतो तर घाईघाईमध्ये लगेच आपण हे मसाले असे लावून लगेचच भाजी बनवायला घेतो, पण असं न करता तुम्ही परफेक्ट एकदा मॅरिनेशन करूनच बघा. तीन ते चार तास असं हे चिकन मॅरिनेशन करून त्याची जी चव आहे किंवा जे पीसेस आहेत ना चिकनचे ते खूप छान असे मुरले जातात मसाल्यांमध्ये आणि त्याची जी चव आहे ना ती अप्रतिम अशी बनते. म्हणूनच कोणत्याही पद्धतीचं चिकन बनवताना मॅरिनेशन हे खूपच महत्त्वाचं आहे. आजचं जे आपण तवा चिकन बनवणार आहोत ते मस्त असं टेम्पटिंग आणि ज्युसी बनवून तयार होणार आहे, म्हणूनच ही मॅरिनेशनची पद्धत तुम्ही अगदी मिस करू नका. झाकण ठेवून असंच हे चिकन मॅरिनेशनसाठी तीन ते चार तासांसाठी असंच बाजूला ठेवून द्यायचं आहे.
चार तासांनंतर इथे आपण भाजी बनवायची आहे. त्यासाठी गॅसवरती मी एक असा जाड तळाचा आणि पसरट असा तवा ठेवलेला आहे. त्यामध्ये आपल्याला काही बटर घालायचं आहे. बटर करपू नये यासाठी त्यामध्ये तेल घालायचं आहे. तुमच्याकडे जर का असं बटर अवेलेबल नसेल तर त्याऐवजी तुम्ही तुपाचा वापर केला तरी देखील चालणार आहे. आता हे जे बटर आहे ना ते करपू नये यासाठी यामध्ये थोडंसं तेल घालायचं आहे, नाहीतर मग हे बटर जे आहे ना ते असंच करपून जाईल. बटर घातल्यानंतर गॅसची फ्लेम स्लोच ठेवायची आहे आणि त्यानंतर यामध्ये आपण काही खडे मसाले घालतोय. खडे मसाल्यांमध्ये तेजपत्ता, हिरवी वेलची आणि दालचिनी घालायची आहे. दोन मोठे कांदे असे आडवे पातळ कापलेले आपल्याला कट करून घ्यायचे आहेत आणि त्यानंतर हे या तव्यामध्ये असे कांदे घातल्यानंतर सेपरेट होईस तोपर्यंत आणि हलकासा यांचा रंग बदलतोपर्यंत आपल्याला हे कांदे असे तांबूस रंगावरती परतून घ्यायचे. त्यानंतर एक मोठा टोमॅटो बारीक असा कट करून घालायचा आहे. टोमॅटोसुद्धा अगदी आपल्याला हलकासा याला पाणी सुटोस्तर परतून घ्यायचा आहे. त्यासाठी यावर झाकण ठेवायचं आहे. झाकण ठेवल्यामुळे कांदा आणि टोमॅटो जो आहे ना तो अगदी पटकन शिजला जातो वाफेवर. कांदा आणि टोमॅटो मऊ शिजल्यानंतर त्यामध्ये तर दोन मोठे चमचे यामध्ये सोया सॉस घालायचा आहे. त्यामुळे भाजीला अतिशय चव मस्त येऊन जाते. हे सर्वच परतून घेत असताना गॅसची फ्लेम अगदी स्लोच ठेवायची आहे. त्यानंतर आपण चिकन मॅरिनेशन केलं होतं ना चार तास, तर ते या भाजीमध्ये असं घालायचं आहे. मस्त असं हे चिकनचे सर्वच पीसेस आतपर्यंत मुरले गेलेले आहेत आणि ज्युसी आणि टेम्पटिंग इथे आपलं हे चिकन बनवून तयार होणार आहे. तर असं हे tawa chicken बनवताना शक्यतो असा पसरट आणि जाड तळाचा तवा वापरायचा आहे. त्यामुळे अगदी आपली भाजी जी आहे ना ती मस्त अशी सुटसुटीत शिजली देखील जाते. सर्वच पीस या तव्यामध्ये असे घालून झाल्यानंतर व्यवस्थित असे मिक्स करून घ्यायचे आहेत आणि त्यानंतर पंधरा ते वीस मिनिट आपल्याला हे चिकन जे आहे ना ते असंच शिजवून द्यायचं आहे. पाण्याचा जरा देखील वापर करायचा नाहीये. भाजी शिजताना पंधरा ते वीस मिनिटांमध्ये एक ते दोन वेळा अशी हलवून घ्यायची आहे, जेणेकरून सर्वच जे पीस आहे ते एकसारखे असे शिजले जातील. पाण्याचा भाजीमध्ये आपण जरा देखील वापर केलेला नाहीये, तरीसुद्धा तुम्ही पाहू शकताय की भाजीला किती भरपूर पाणी सुटलेलं आहे आणि याच पाण्यामध्ये आपल्याला हे tawa chicken जे आहे ना ते असं शिजवून घ्यायचं आहे. त्यामुळे एक्स्ट्राचं पाणी अजिबात भाजीमध्ये घालायचं नाहीये, जेणेकरून ह्या भाजीची चव पूर्णपणे निघून जाईल. पूर्णपणे भाजी शिजवून घेताना गॅसची फ्लेम जी आहे ना ती सुरुवातीपासून स्लोच ठेवायची आहे. कुठेच गॅसची फ्लेम वाढवायची नाहीये, नाहीतर मग हे चिकन आहे ना जे करपून जाईल. पंधरा ते वीस मिनिटं वाफेवर असं हे चिकन शिजवून घेतल्यानंतर त्यामध्ये जर का पाणी जास्त झालं असेल किंवा पाणी जास्त चिकनला जर का सुटलं असेल ना तर अशा पद्धतीने हे झाकण काढून असंच आपल्याला गॅसची फ्लेम स्लो करून हे चिकन जे आहे ना ते शिजवून घ्यायचं आहे आणि त्यामधलं जे पाणी आहे ना ते असं मग वाफेवरती निघून जातं आणि चिकन इथे मस्त असं परफेक्ट अगदी बनून तयार होतं.
रंग तर पहा काय मस्त आलेला आहे आणि टेक्स्चरसुद्धा अतिशय अप्रतिम असं आलेलं आहे. भाजीसुद्धा मस्त अशी शिजून तयार झालेली आहे. आता यावरती ताजी हिरवीगार अशी कोथिंबीर बारीक कट केलेली यावरती घालायची. तीन ते चार मिनटं अशीच वाफेवरती आपल्याला ही भाजी गॅसवर ठेवायची आहे, जेणेकरून त्याचं टेक्स्चर जे आहे ना ते अतिशय सुंदर असं येऊन जाईल. मस्त असं ज्युसी, टेम्पटिंग आणि चविष्ट असं आपलं तवा चिकन इथे बनवून तयार झालेलं आहे. तुम्हाला देखील जर का रेसिपी आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा. त्याचबरोबर तुम्ही जर का चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून बाजूलाच असलेले बेल आयकॉन देखील प्रेस करा, म्हणजे तुम्हाला देखील अशा सर्वच नवनवीन व्हिडिओचे अपडेट मिळत जातील. चला तर मग फ्रेंड्स, पुन्हा भेटूयात तुमच्या आवडीच्या रेसिपीसोबत. त्याआधी अशी रेसिपी नक्की करून बघा आणि मला कमेंट बॉक्समध्ये कळवायला विसरू नका. तवा चिकनची रेसिपी एकदा तुम्ही नक्कीच ट्राय करा, घरची मंडळी तर अतिशय खुश होऊन जातील. त्याचबरोबर तुम्ही चिकन मॅरिनेशनची जी मी पद्धत सांगितलेली आहे तीसुद्धा नक्की फॉलो करा. तुमचंही चिकन असंच अगदी परफेक्ट हॉटेललाही मागे टाकेल अशाच पद्धतीने तवा चिकन बनवून तयार होईल. जितक्या वेळ तुम्ही चिकन मॅरिनेशन कराल, तीन ते चार तासांचं जी मी प्रोसेस सांगितलेली आहे तितकाच वेळ तुम्ही देखील चिकन मॅरिनेशन करून बघा आणि मला कमेंट बॉक्समध्ये कळवायला विसरू नका की तुमची भाजी इथे कशी बनवून झाली आहे. तर चला मग फ्रेंड्स, पुन्हा भेटूयात. तोपर्यंत always keep smiling and keep cooking. Bye bye.